देशाचे राष्ट्रपती माननीय प्रणब मुखर्जीजी, राज्याचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री, व्यासपीठावरचे सन्माननीय उपस्थिती, नाईक परिवारातले सगळे सदस्य आणि नाईक साहेबांच्याबद्दल आस्था असलेले आपण उपस्थित बंधू भगिनी, एका कर्तृत्व संपन्न महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्याचं जन्मशताब्दीच्या वर्षाची सांगता म्हणून आज आपण या ठिकाणी एकत्रित आहोत. आपल्या प्रशासनाला आणि दूरदृष्टीनं ज्यांनी महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण देशामध्ये ठसा उमटवला अशा व्यक्तिमत्वांच्या मालिकेमध्ये कैलासवासी वसंतराव नाईक यांचं स्मरण हे आपल्याला प्रकर्षानं करावं लागेल. माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये यशवंतरावजींचा विचार घेऊन आम्ही अनेक तरुण लोक त्याच्यामध्ये सहभागी झालो. संघटन कसं करावं या संबंधीची भूमिका आम्ही त्यांच्याकडून शिकलो. एक्केचाळीस वर्षाच्या पूर्वी महाराष्ट्र शासनामध्ये प्रशासनात काम करण्याची संधी मला पहिल्यांदा मिळाली ती वसंतराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये आणि त्यांच्या खात्यामध्ये त्यांचा राज्यमंत्री म्हणून. मला आठवत आहे की माझ्याकडे सामान्य प्रशासन, गृह आणि साधारणतः मुख्यमंत्र्याकडे जी खाती असतात ती सगळी खाती त्यांनी मला दिली होती. आणि महत्त्वाची गोष्ट ही की विधिमंडळामध्ये एक तरुण आपला सहकारी काम करतोय, ते काम करत असताना त्यांची भूमिका नेहमी हे असायची की कुठलाही प्रश्न असेल आणि कोणताही विषय असेल तिथं तूच बोललं पाहिजे. ते सदनामध्ये असायचे आणि क्वचित काही अडचण आली तर त्याच वेळेला फक्त उभे राहायचे, नाहीतर हे सामान्य प्रशासन आणि गृह खात्याचं काम तूच बघितलं पाहिजे हा त्यांचा कटाक्ष होता. आणि माझ्या मते नंतरच्या अनेक चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक मंत्रालयामध्ये मी कामं केली, त्याचा शुभारंभ हा नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला. त्याची उपयुक्तता मला आजपर्यंत कायम पडलेली आहे. दोन वर्षांनी मंत्रिमंडळामध्ये बदल झाले. त्यांनी मला बोलवून घेतलं आणि मला सांगितलं की तू आता गृह खात्याचा राज्यमंत्री होता, आता तुझ्या हातातलं दंडुका मी काढून घ्यायचं ठरवलं आहे आणि तुला राज्याचा शिक्षण मंत्री करून तुझ्या हातात पाटी पेन्सिल द्यायचं ठरवलं आहे. हे काम त्यांनी मला दिलं आणि सतत प्रोत्साहित केलं. त्यांची सबंध दृष्टी हा महाराष्ट्र संपन्न कसा होईल याच्यामध्ये होता. अनेक प्रकारचे महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय ज्याचा उल्लेख या ठिकाणी आता अनेक सहकार्यांनी केला आणि त्यांच्याबद्दलची चित्रफीत जी आपण पाहिली त्याच्यामधून आपल्या सगळ्यांच्या समोर स्पष्ट झाली. कापूस खरेदीची योजना असो, चार विद्यापीठांची स्थापना करण्याच्या संबंधीचा प्रश्न असो, पंचायत राज्याच्या संबंधीची भूमिका समाजाच्या समोर मांडण्याचा प्रश्न असो, अन्नधान्याच्या बाबतीत महाराष्ट्र स्वयंपूर्ण व्हावा या प्रकारचा त्यांचा आग्रह असो, यासाठी अखंड प्रयत्न त्यांनी केले आणि टोकाचे प्रयत्न केले. मला आठवतं आहे की एक वेळेला ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये अन्नधान्याची अडचण होती त्यावेळेला श्रीमती इंदिरा गांधी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या सदस्यांची एक बैठक पुण्यामध्ये घेतली आणि कळत नकळत महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण नाही याबद्दलची प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणानं एक नाराजी व्यक्त केली. दुसऱ्या दिवशी पुण्याच्या शनिवार वाड्यावर सभा होती काँग्रेस पक्षाची. नाईक साहेब मुख्य वक्ते होते आणि त्या सभेमध्ये त्यांनी जाहीरपणाने सांगितलं की दोन वर्षात महाराष्ट्र स्वयंपूर्ण झाला नाही तर मला या शनिवार वाड्यावरून जाहीरपणानं फाशी द्या. आणि ते व्रत त्यांनी घेतलं. कसा हा बदल होईल शेतीच्या क्षेत्रामध्ये त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय, त्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि अक्षरशः दोन वर्षामध्ये केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला धान्य मागण्याच्या संबंधीची परिस्थिती राहिली नाही. एक प्रकारचं वेगळं कर्तृत्व नाईक साहेबांनी दाखवलं, शेतकऱ्यांच्या उत्साह त्यांनी जागा केला. आणि म्हणून उद्योग असेल, शेती असेल, नागरीकरणाचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नामुळे एका वेगळ्या पद्धतीने त्यांनी लक्ष घातलं आणि हा महाराष्ट्र चौफेर प्रगतीच्या रस्त्याने प्रगतिशील कसा राहील याची काळजी त्यांनी सातत्यानं घेतली.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं योगदान महाराष्ट्राच्या ऐक्याच्यामध्ये आहे. फार थोड्या लोकांना माहिती आहे अलीकडच्या पिढीतलं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळी मुंबई राज्य होतं, मोरारजीभाई देसाई होते. महाराष्ट्र हा विशाल महाराष्ट्र करण्याच्या संबंधीचा निर्णय झाला. गुजरात, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांचं मिळून एक राज्य बनवलं. नवीन मुख्यमंत्री निवडायची वेळ आली. मोरारजीभाईंनी जाहीर केलं की मी अविरोध होत असेल तरच त्याचा मुख्यमंत्री होणार. भाऊसाहेब हिरेंनी जाहीर केलं की मी निवडणुकीला उभा राहणार नेतृत्वाच्या, आणि त्यावेळेला निवडणूक झाली. मोरारजीभाई उभे राहिले नाहीत, चव्हाण साहेब उभे राहिले. आणि चव्हाण साहेबांच्या पाठीशी अख्खा विदर्भ उभा करण्याच्या संबंधीची मोठी कामगिरी मारोतराव कन्नमवार आणि वसंतराव नाईकांनी केली. गुजरातचा पाठिंबा मिळाला आणि यशवंतरावजी चव्हाण त्यावेळच्या विशाल मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. आणि म्हणून यशवंतरावजींना मुख्यमंत्री करण्याच्या मध्ये सुद्धा नाईक साहेबांचा प्रचंड वाटा होता, प्रचंड हातभार त्याच्यामध्ये होता, सहकार्य होतं. नंतरच्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्राची निर्मिती झाल्याच्या नंतर हा महाराष्ट्र एकसंघ कसा राहील यामध्ये त्यांनी सातत्यानं लक्ष घातलं. आणि ते केवळ विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण किंवा उत्तर महाराष्ट्र एवढा मर्यादित विचार त्यांच्या मनामध्ये कधी नव्हता. महाराष्ट्राचं सामाजिक मन एकत्र कसं येईल आणि समाजातल्या सगळ्या घटकांना हे राज्य आपलं कसं वाटेल या प्रकारची भूमिका त्यांनी सातत्यानं केली. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला एकसंघ करण्याच्या संबंधीची भूमिका घेऊन देशाच्या पातळीवर महाराष्ट्राची भूमिका स्पष्टपणानं मांडण्याच्या संबंधीचा प्रयत्न त्यांनी केला. ते ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांच्या परिषदेमध्ये जायचे त्यावेळेला आम्ही बघायचो की सबंध देशाच्या अन्य राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यामध्ये त्यांचं एक विलक्षण वेगळं स्थान असायचं. त्यावेळी नियंत्रण, कंट्रोल, लायसन्स राज या प्रकारच्या पद्धती होत्या आणि त्याच्याबद्दल अत्यंत कडकपणानं नाईक साहेब आपली मतं अगदी देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा मांडायचे की या नियंत्रणाच्या माध्यमातून आणि परवाना राज्यातून आपण देशाच्या प्रगतीला अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. ही मानसिकता आपली जोपर्यंत बदल बदलली जात नाही तोपर्यंत हा देश पुढे जाणार नाही. या प्रकारची स्वच्छ भूमिका श्रीमती गांधींच्या समोर सुद्धा मांडण्याचं धैर्य एकाच मुख्यमंत्र्यांनी दाखवलं होतं आणि त्या मुख्यमंत्र्यांचं नाव वसंतराव नाईक हे होतं. आणि म्हणून एक वेगळ्या पद्धतीनं राज्याचा विचार करणारा, देशाचा विचार करणारा, सामाजिक ऐक्य ठेवणारा, आधुनिकतेच्या संबंधीची भूमिका सतत मनामध्ये ठेवणारा असं एक वेगळं व्यक्तिमत्व नाईक साहेबांच्या रूपानं होतं. एक कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व. बाबासाहेब त्यांचे बंधू, आणि कधी कधी आम्ही जवळून बघायचो या दोन बंधूंचा परस्पराच्या बद्दलचा स्नेह आणि आत्मीयता ही एखाद्या कुटुंबामध्ये क्वचित बघायला मिळेल अशा प्रकारची असायची. बाबासाहेब शेती करायचे, घरदार बाकीचं सगळं बघायचे, पण हे सगळं बघत असताना अनेक वर्ष राज्याचं नेतृत्व माझ्याकडे आहे या प्रकारची यत्किंचित सुद्धा भूमिका मनामधनं न ठेवता बाबासाहेबांचा, आपल्या बंधूंचा, सबंध घरदार शेती सांभाळणाऱ्या आपल्या बंधूचा सन्मान आणि आदर कसा करावा या प्रकारची भूमिका वसंतराव नाईकांनी बजावलेली आम्ही लोकांनी जवळून बघितलेली आहे. आणि म्हणून एक कुटुंब वत्सल अशा प्रकारची व्यक्ती, सहकार्यांना सतत प्रोत्साहित करणारे, राज्य एकसंघ ठेवणारे आणि शेतीच्या राबणाऱ्या काळ्याशी इमान राखणाऱ्या माणसाच्या हिताच्यासाठी अखंड प्रयत्न करणाऱ्या अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाला आज आपण मुकलो. पण आनंद आहे की राज्य सरकारने पुढाकार घेऊन त्यांच्या कर्तृत्वाचा इतिहास महाराष्ट्राच्या समोर पुन्हा एकदा मांडण्याच्या संदर्भातला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्याच्यासाठी देशाचे राष्ट्रपती स्वतः या ठिकाणी आले, याबद्दल माझ्या सरकारला मनापासूनचा आनंद आहे. आजचे राष्ट्रपती आणि नाईक साहेब ह्या दोघांनी संसदेमध्ये एकाच काळामध्ये सुद्धा काम केलं. त्यांना तो जास्त कालखंड मिळाला नाही, पण एकत्रित सहकारी म्हणून त्यांनी काम केलं आणि आज त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सांगता सोहळा होतोय याचा मला मनापासूनचा आनंद आहे. नाईक साहेबांना मी अंतःकरणापासून या ठिकाणी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.